लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा बुधवारी शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ महारॅली काढण्यात आली. जिल्हा स्टेडियम येथून ही महारॅली निघाली. तत्पूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांनी आपल्या आईचा आशीर्वाद घेतला. नंतर ते महारॅलीमध्ये सहभागी झाले. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू, मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब एकाच गाडीवर सवार होते. महिला, युवा आणि शेतकरी महिला सुद्धा स्वयंस्फूर्तीने या महारॅलीमध्ये सहभागी झाल्या. प्रहारचे ध्वज फडकवत निघालेल्या या महारॅलीने शहराच्या मुख्य मार्गांवरून भ्रमण केलं.
प्रहार जनशक्ती पक्षाची महारॅली अमरावती येथील जिल्हा स्टेडियममधून निघाली. तत्पूर्वी प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांनी आईचा आशीर्वाद घेतला. तेथून ते मार्गस्थ झालेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू, मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब एकाच गाडीवर सवार झालेत. हजारोंच्या संख्येने प्रहार कार्यकर्त्यांसोबत दुपारी 12 वाजता निघालेत. ढोलताशांच्या गजरामध्ये शेतकऱ्यांचा पारंपरिक गणवेश धारण करून कार्यकर्ते रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेत. ही रॅली जिल्हा स्टेडियमपासून निघाली. नेहरू मैदान येथे ही महारॅली पोचली. येथे जाहीर सभा होत आहे. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये महिला वर्गही उपस्थित होते. महिला, युवा आणि शेतकरी महिला सुद्धा स्वयंस्फूर्तीने या रॅलीमध्ये सहभागी झालेत. काही कार्यकर्त्यांनी रात्रभर सायन्स कोर मैदान येथे थांबून आमदार बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ नारेबाजी केली. रात्री 12 नंतर जिल्हा स्टेडियम अमरावती येथे प्रहार कार्यकर्ते झोपलेत. स्वयंस्फूर्तीने आपल्या खर्चाने अमरावती जिल्हाभरातून नागरिक या महारॅलीमध्ये सहभागी झालेत. एकूणच प्रहारच्या रॅलीने इतिहास रचला असं बोलल्या जात आहे. आजपर्यंत जिल्हा स्टेडियम एकही राजकीय नेत्याला मिळाला नाही आणि प्रहार जनशक्ती पक्षाला प्रशासनाला गुडघे टेकून स्टेडियम द्यावं लागलं. या प्रकारच्या प्रतिक्रिया कार्यकर्त्यांच्या येत आहेत.